आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कोलकाता बलात्कार प्रकरणातील संजय रॉयला जन्मठेप. कोलकाता बलात्कार आणि हत्या प्रकरणातील आरोपी संजय रॉयला शनिवारी विशेष न्यायालयाने दोषी ठरवले आहे. आता या प्रकरणी आज सियादह न्यायालयाने आरोपी संजय रॉयला जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. लाईव्ह लॉने हे वृत्त दिले आहे. या निकालाआधी दिवसभर जी सुनावणी पार पडली त्यात हे एक प्रकरण दुर्मिळातलं दुर्मिळ आहे असं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसला कोलकाता येथील आर जी कर महाविद्यालय आणि रुग्णालय या ठिकाणी एका डॉक्टरवर बलात्कार करण्यात आला आणि त्यानंतर तिची हत्या करण्यात आली. रुग्णालयाच्या टाउन हॉलमध्ये या डॉक्टरचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळला होता. या मृतदेहावर अनेक जखमा होत्या. हे क्रौर्य पाहून पोलीस आणि शवविच्छेदन करणारे डॉक्टरही चक्रावले होते. तसंच पुढील दीड महिना या महाविद्यालयात काम करणाऱ्या डॉक्टरांनी संप पुकारला होता. दरम्यान या प्रकरणी न्यायाधीश अनिर्बान दास यांनी हा निकाल दिला आहे. शाळांना उद्या सुट्टीची घोषणा. गांधी भारत कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी बेळगाव शहर आणि ग्रामीण भागातील शासकीय, अनुदानित व विनाअनुदानित प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांना दिनांक एकवीस रोजी सुट्टी जाहीर केली आहे. उद्या गांधी भारत कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शहर व ग्रामीण भागातील शाळांना सुट्टी देण्यात आल्याचे जाहीर झाले आहे.
काँग्रेसच्या अधिवेशनाला राहुल गांधी आणि प्रियंका गांधी उपस्थित राहणार. बेळगावातील काँग्रेस अधिवेशन शताब्दी महोत्सवाला काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. त्याचबरोबर काँग्रेसच्या नेत्या खासदार प्रियंका गांधी या देखील उपस्थित राहणार आहेत. तसेच काँग्रेस ए I C सीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचीही प्रमुख उपस्थिती असणार आहे. बेळगावात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस झालेल्या काँग्रेस अधिवेशनाला शंभर वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने डिसेंबर महिन्यात शताब्दी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे निधन झाल्याने हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला होता. आता या उपक्रमांतर्गत एकवीस जानेवारीला सुवर्णसौध येथे गांधी पुतळ्याचे अनावरण आणि सीपीएड मैदानावर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी काँग्रेसचे देशपातळीवरील प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत.
twenty-fifth of January, we are bringing you an unforgettable experience at the Bharatesh Educational Trust. This evening is going to be filled with loads of entertainment and full dhamal.
This is something that Belagavi has never seen before. And this night is not only about entertainment, it is about the spirit of Bharatesh and the legacy that it carries for so many years.
So we're looking forward to seeing you all singing some of the most popular songs and having a great evening. See you there.
We are going to be performing at the Bharatesh Chandragiri campus at Basavanakurchi.
So follow us on our social media to get updates and see you all at six P M for our concert.
Can't wait to be there.
अभिनेते प्रसाद पंडित यांनी उलगडला अभिनयाचा प्रवास. सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पन्नासाव्या बॅरिस्टर नाथ पै व्याख्यानमालेचे तिसरे पुष्प ज्येष्ठ अभिनेते प्रसाद पंडित यांनी गुंफले. त्यांनी आपल्या ओघवत्या भाषाशैलीत आपल्या जीवनातील नाट्यप्रवास उलगडून दाखविला. उपस्थितांनी त्याला टाळ्यांच्या गजरात दाद दिली. गुरुदेव रानडे मंदिर, हिंदवाडी येथे सायंकाळी या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. वाचनालयाचे अध्यक्ष अनंत लाड, उपाध्यक्ष प्राध्यापक विनोद गायकवाड, कार्यवाह सुनीता मोहिते यांच्यासह संचालक मंडळाने कार्यक्रमाचे संयोजन केले होते. मैत्रीण ग्रुपच्या वतीने मैत्रीण बाजार कार्यक्रम संपन्न. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी विविध उपक्रमांची आवश्यकता आहे. मैत्रीण बाजारच्या माध्यमातून हा उपक्रम यशस्वीपणे राबविला जात आहे. हे कार्य कौतुकास्पद आहे, असे विचार फेडरल बँकेच्या व्यवस्थापिका सिद्धी कुलकर्णी यांनी व्यक्त केले. नक्षत्र गार्डन, नक्षत्र कॉलनी येथे आयोजित करण्यात आलेल्या मैत्रीण बाजार या विशेष प्रदर्शनाच्या उद्घाटक या नात्याने त्या बोलत होत्या. त्यांनी महिलांच्या कार्याचे कौतुक केले. मागील तीन वर्षांपासून हा उपक्रम यशस्वीपणे राबविण्यात येत आहे. यामधून महिलांना स्वावलंबनाचे मार्गदर्शन करण्यात येत आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली. महिलांसाठी आवश्यक विविध स्वरूपातील वस्तूंसह गृहोपयोगी साधनांची मांडणी देखील या ठिकाणी करण्यात आली होती. कार्यक्रम संयोजनासाठी शैला हिंडलगेकर, वीणा पाटील, संगीता पाटील, सुजाता माने, विनोदिनी शर्मा यांच्या नेतृत्वाखालील महिला समूहाने परिश्रम घेतले.
बावीसमध्ये आम्ही हा ग्रुप चालू केला आणि मैत्रीण ग्रुप हा आमचा जेव्हा आम्ही चालू केला तेव्हा एक पंचवीस लेडीज होत्या, पण आता काल आमचे तीन वर्ष आता पूर्ण होत आहेत. आम्ही प्रत्येक आमच्या अॅन्युअल डेसाठी म्हणून हा मैत्री बाजार भरवतो आणि शिवाय आमचं पुन्हा आपलं हे होणार आहे अॅन्युअल डे म्हणून पण आम्ही एंटरटेनमेंट कार्यक्रम सगळे असतात त्याच्यामध्ये. आणि आता काल आमचे ऐंशी मेंबर झालेले आहेत. असा तीन वर्षामध्ये आमचा ग्रुप खरंच खूप मोठा झाला आहे आणि खूप लेडीज हौसेनं सगळ्या एकत्र येतात, सगळे कार्यक्रम करतो आम्ही. आणि त्याच्यामध्ये महिन्यामध्ये आमचे दोन कार्यक्रम होतात. एका कार्यक्रमाच्या वेळेला आम्ही एंटरटेनमेंट कार्यक्रम ठेवतो आणि दुसऱ्या वेळेला नॉलेजेबल सगळ्या गोष्टी असतात.
ब्राह्मी स्नेही महिला मंडळाच्या वतीने वार्षिक उत्सव साजरा.
ब्राह्मी स्नेही महिला मंडळाचा वार्षिक उत्सव आणि तिळगुळ समारंभ वरेरकर नाट्यगृह येथे नुकताच संपन्न झाला. अध्यक्षा संहिता बेळुल्ली यांनी प्रास्ताविक आणि स्वागत केले. सचिव प्रिया कवठेकर यांनी अहवाल वाचन केले. खजिनदार सीमा कुलकर्णी यांनी ताळेबंद वाचन केले. प्रमुख पाहुण्या डॉक्टर अपर्णा कुलकर्णी यांनी स्त्रियांनी स्वतःची काळजी कशी घ्यावी हे सांगितले. विविध स्पर्धेतील विजेत्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. श्रीमती लेले आणि श्रीमती नाईक या पंच्याऐंशी वर्षावरील गृहिणींचा आदर्श गृहिणी म्हणून सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रज्ञा जोशी आणि वरदा गलगली यांनी केले.
धा धा तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा धा तीन ता ता तिरकिट ता तिरकिट ता धा धा तिरकिट धा धा तीन धा.
प्रिया होस्तीकर यांनी आभार मानले. यानंतर विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम झाला. या समारंभासाठी सभासद आणि निमंत्रित मोठ्या संख्येने उपस्थित होते.